बंद झाला होता.
बरोबर.
राज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा एल बी टी लागू झालं होतं आणि आम्ही हे दाखवून दिलं होतं राज्याला.
हम्म.
हा औरंगाबाद शहराचा एक पॅटर्न म्हणून राज्याने स्वीकारला होता. राज्याला हे दाखवून दिलं होतं की जरी ऑक्ट्रॉय गेला तरी एल बी टीच्या माध्यमातून आम्ही दीडपट पैसे या शहराने उभे केले होते.
बरोबर. हम्म.
असे अनेक प्रयोग केले होते. त्याच्यामुळे मनात आनंद होता की आपण काहीतरी करू शकतो. अशाच दरम्यान एक दिवस मुंबईला मुख्य सचिवांच्या मिटिंगला मला बोलावलं. त्या मिटिंगला मी गेलो आणि त्या दिवशी आमची जनरल बॉडी मिटिंग होती. मी गेल्यानंतर मागे काही नगरसेवकांनी एक पत्र महापौरांना दिलं आणि आयुक्तांचं आता कामामध्ये लक्ष नाही, आयुक्त अकार्यक्षम ठरले, आयुक्त गो बॅक, कमिशनर हटाव, अविश्वासाचा ठराव आणू, असं सगळं सुरू झालं.
हम्म. हम्म.
मला आमच्या एका मित्राचा, पत्रकार मित्र असे खूप ज्येष्ठ असे, त्यांचा पत फोन आला सायंकाळी.
हम्म.
माझी दिवसभराची मुख्य सचिवांच्याकडची मिटिंग संपली आणि त्यांचा मला फोन आला की साहेब इकडं फार मोठा गदारोळ झाला. म्हटलं काय झालं? त्यांनी आयुक्त हटावच्या घोषणा, आयुक्त गो बॅक, आयुक्त अकार्यक्षम असं खूप चाललंय इथं आज. म्हटलं चालू द्या ना, मला जर मी नसेल कार्यक्षम तर जाऊ द्या दुसरीकडे.
हम्म. बरोबर आहे.
माझ्या आतापर्यंत पुष्कळ बदल्या होतच आहेत, आणखी झाले काय फरक पडतो. पण मला तो शब्द खूप लागला, अकार्यक्षम आयुक्त आणि म्हणून चले जाओ.
हो. हम्म.
मग माझं डोकं मात्र फिरलं.
बरोबर.
इतक्या सगळ्या मी राज्यामध्ये आठ दहा प्रोजेक्ट माझे असे चालू आहेत की ज्याच्यात मी लीड करतोय. राज्यात सगळ्यात जास्त माझं चांगलं काम आहे, या शहरात चांगलं काम आहे, पदाधिकाऱ्यांनी साथ दिली आहे.
बरोबर.
असं असताना अचानक हे असं काय होतंय?
हम्म.
मी दुसऱ्या दिवशी सकाळी आलो, पेपर पाहिले तर पेपरला मोठमोठ्या बातम्या होत्या.
हो.
मग मी पी एला सांगितलं आणि म्हटलं प्रेसला बोलवा. आयुष्यातली पहिली प्रेस बोलावली, पन्नास एक पत्रकार आणि साधारणतः दहा बारा चॅनलचे लोक.
हम्म. हम्म.
सगळं टेन्स होतं, आता काय होणार काय होणार काय होणार. आणि मी लिटरली माझ्या सगळ्या भावना भर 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 अशा ओकल्या सगळ्या.
हम्म.
मी म्हटलं की मी राज्यामध्ये आता इतकं पुढाकार असताना
हम्म.
पैसे नाहीत हा आता ठीक आहे, वाढवण्यासाठी हर तऱ्हेचे प्रयत्न करतोय. पार्किंगच्या जागा खुल्या केल्या होत्या, अनेक पोस्टर्स आणि होर्डिंग्ज वगैरे नेस्तनाबूत केले होते, अनेक गोष्टी करत होतो. साफसफाई तर ही रोजच आम्ही करत होतो. मी पहाटे पाच साडेपाचला आमचे साठ साठ अधिकाऱ्यांना घेऊन रस्त्यावर आम्ही उतरायचो आणि साफसफाईचं काम करत होतो.
बरोबर.
एवढं सगळं करत असताना मला मी इतकं काय कमी पडलो कशात, मला ते सहन होत नव्हतं.
बरोबर. हम्म.
आणि मग ह्या सगळ्या पत्रकारांच्या समोर मी खूप
अ, बोलले तुम्ही त्याच्यात, म्हणजे मन मन मोकळं केलं. त्यानंतर अ, याच्यात जे तुम्ही धडाडीने अ, हे सर्व अ, अतिक्रमण हटवलं, त्यात काही राजकीय हस्तक्षेप होता का, किंवा कसं म्हणजे काही प्रेशर वगैरे आलं होतं?
मन मोकळं केलं. खूप कसं असतंय, रस्ते रुंद करणं हे सगळ्यात डिफिकल्ट टास्क आहे.
हो.
आजही आपण पाहतो की हे जे मोठ्या स्वरूपात रस्ते रुंद करण्याचं काम सुरू झालेलं आहे, कारण म्हणजे महापालिकेचं मी अभिनंदन करतो, पोलीस खात्याचं अभिनंदन करतो की त्यांनी मोठे मोठे रस्ते दुरुस्त करायला घेतलेले आहेत आणि राहिलेलं काम जे आहे ते खऱ्या अर्थाने सुरू केलेलं आहे त्यांनी.
हम्म.
त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, सगळ्या टीमचं अभिनंदन. एकच झालं आमच्या वेळेस की रस्ता रुंद करावा याची सुरुवात फक्त मला करायला लागली.
हम्म.
आज आज प्रशासनाच्या पाठीमागं शासन आहे,
बरोबर.
पोलीस यंत्रणा आहे, न्यायालय आहे, सर्वजण आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ते करायला तसं ते कमी मोलाचं कमी प्रतीचं काम आहे त्यांचं असं नाही, पण सुदैवाने साथ आहे सगळ्यांची.
पण थोडं सोपं आहे. बरोबर.
आपण आता काल परवा पाहिलं असेल तर चिकलठाणा, शेंद्रा वगैरे या भागात चारशे अधिकारी कर्मचारी, चारशे पोलीस.
हो.
मला बऱ्याच ठिकाणी पोलीसचं फारसं पाठबळ मिळालंच नव्हतं, पण जेव्हा नंतरच्या काळात एस पी बदलले, त्यांच्या लक्षात गोष्ट आली, नंतर त्यांनी मला बावीस लोकांचा स्टाफ दिला पोलीस, एक पी आय आणि इतर कर्मचारी, असा बावीसचा स्टाफ मिळाला.
हम्म. बरोबर.
आणि एवढ्या बावीसच्या स्टाफवर आम्ही शहरातले एकतीस रस्ते रुंद केले, जवळपास अडीच हजार घरं तोडली, ग्रीन झोनमधले सोळा हजार प्लॉट काढले आणि प्रत्येक ठिकाणी हेल्मेट लावून मी उभं राहून त्याचं नेतृत्व करत होतो. मला आनंद याचा वाटला की ज्या छोट्या छोट्या लोकांचे घरं तुटले त्यांनी बिचाऱ्याने सुद्धा उभं राहून स्वतःचं सर्वस्व पणाला लावलं आणि दिलं.
हम्म.
विरोध झाला नाही असं नाही, अगोदर तो विरोध खूप होताच, झालाच, पण नंतर जेव्हा सगळ्यांच्या लक्षात आलं की हे शहराच्या भल्यासाठी काम होतं, आणि म्हणून त्या दरम्यान मग आमदार प्रदीप जयस्वाल असतील, नंतर आमदार तनवाणी होते त्या दरम्यान, खैरे साहेब होते खासदार, शिरसाट साहेब होते, या सगळ्यांनी त्यांच्या घराला सुद्धा म्हणजे तोडायला नाही म्हटले नाही, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांची घरं तोडली गेली.
जयस्वाल. हम्म.
ते बिचाऱ्याने साथ दिली त्याला. आणि मग ह्या सगळ्या कामामध्ये तेही सहभागी झाले, नगरसेवक सहभागी झाले. मला आश्चर्य याचंही वाटतं की अनेक नगरसेवक माझ्याबरोबर उभं राहत होते.
हम्म.
जसे आम्ही सुरुवात केली शिल्लेखानामधून, तर शिल्लेखानामध्ये समीर राजूरकर आणि जावे नासिर खान,
बरोबर. नाशिक.
नासिर हे दोन्ही नगरसेवक माझ्याबरोबर तिथे येऊन उभं राहिले आणि आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, हे करा.
हम्म. हो.
ते जसं झालं, आम्ही सत सोळाला शिल्लेखानामध्ये आम्ही लोक गेलो, लोकांनी थोडी मदत मदत मागितली, मी म्हटलं चला ठीक आहे, माणुसकीच्या भावनेतून त्यांना आम्ही एक दिवसाची मुदत दिली.
हो.
पण सतरा तारखेला शिल्लेखान्यामध्ये मग कारवाई करण्यात आली. अठरा आणि एकोणीस लगेच औरंगपुरा, गुलमंडी एकोणीस, वीस हा सगळा भाग लगेच ताबडतोबीने घेतला गेला.
हम्म.
आणि या प्रत्येक ठिकाणी अनिल मखरी एक आहे किंवा बाकी प्रदीप जयस्वाल साहेब काय, खैरे खैरे साहेब काय, तनवाणी काय, हे करत करत नंतर तिकडं अहिल्याबाईच्या पुतळ्याजवळ आणि त्या भागातही शिरसाट साहेब काय, या सगळ्या लोकांनी नंतर साथ दिली. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे अतिशय उत्तम काम होत आहे, त्याच्यामध्ये कोणाचा दमडीचा इंटरेस्ट नाही, कोणाचा रस्ता थोडा इकडे करायचा की तिकडे करायचा अजिबात नाही.
हम्म.
पण सगळ्यात गंमत अशी की हे काम जेव्हा मी हातात घेतलं महत्वाचं हे आहे सगळ्यात की पैसाच नव्हता.
हा.
तुम्हाला आता हा चाळीस वर्षापूर्वीचा शहर विकास आराखडा अंमलबजावणी करायची आहे आणि पैशाचा पत्ता नाही. सुदैवाने आम्हाला केंद्र सरकारचे वित्त आयोगाचे दहा कोटी रुपये मिळाले होते आणि या दहा कोटीचे काय कामं घ्यायची याचा काही प्रोटोकॉल आहे, त्याप्रमाणे ठराव झाला जनरल बॉडीमध्ये की या दहा कोटीचं काम जे काय करायचं त्याचा निर्णय महापौर करतील.
हम्म.
त्याच्यामुळे ते सगळे पैसे आता मग त्यांच्या अखत्यारीत होते, त्यांनी जे ठरवतील त्याच्यात ते काम करायचे होते. पण तीन चार महिने गेल्यानंतर महापौर मॅडम होते अनिता घोडेले आणि हे घोडेले पण काम पाहत होते, त्यांच्या असं लक्षात आलं की मागणारे शंभर नगरसेवक आहेत, कोणत्या भागात कोणतं काम घ्यायचं आपल्याला हे जमणार नाही, त्याच्यापेक्षा कमिशनरच्या गळ्यात अडकून द्याय.
हो. हम्म. हा. <laughs> दिलं तुमच्याकडे पण.
महापौरांनी मला पत्र दिलं की कमिशनर साहेब, हे दहा कोटी तुमच्या अखत्यारीत परत देण्यात येत आहेत, याचा निर्णय तुम्ही करा आणि काय काम घ्यायचे तुम्ही ठरवा, नियमाप्रमाणे ते करा आणि त्याचा विनियोग तुम्ही करा, म्हणजे आपल्याला त्याचं युटिलायझेशन पाठवायला सोपं जाईल.
बरोबर. बरोबर.
बस, ही मला संधी मिळाली. आणि या दहा कोटीमध्ये मी ठरवलं की मी पहिल्यांदा काही करून आता एखादा का होईना रस्ता मी सुरू करतो.
बरोबर.
भूसंपादनासाठी पैसे वापरता येत होते. जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की काही ठिकाणी भूसंपादन अगोदरच झाले, जसं शिल्लक आहे.
हो.
मग काही ठिकाणी इमारती पडायला लागल्यात, त्या पाडावंच लागणार आहेत. त्या समजा अशा आपल्या ह्या सगळ्या गुलमंडीवर इकडच्या तिकडच्या भागामध्ये सगळ्याच भागामध्ये होत्या, पडायला लागली इमारती. एका बाजूला रस्ते रुंद करण्यासाठी रस्त्यातले धार्मिक ठिकाणं सुद्धा काढायला सरकारने ना नव्हती.
हो. बरोबर आहे.
सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले होते की रस्ते रुंद करा आणि रस्त्यामध्ये येणारे धार्मिक स्थळ जरी असतील तर ते मग काढायचे, त्याचं पुनरुज्जीवन करायचं, शिफ्ट करायचे, काय करायचे या संदर्भात काही सूचना होत्या. पण याचा फॉलोअप आणि याचं पालन कुणीही कधीही अजून सुरू झालेलं नव्हतं. तर मी हे चॅलेंज स्वीकारलं की मी अकार्यक्षम आहे ना, मग आता मी पण दाखवून देईल की पुरुषोत्तम भापकर काय चीज आहे.
बरोबर. क्या बात.
आणि दहा कोटी मिळाली. दहा कोटीमध्ये ऐलान तर केलं, मी डिक्लेअर केलं की रस्ता रुंदीकरण मी घेतोय, पण मग स्ट्रॅटेजी वर्कआउट केल्या.
हम्म, हम्म.
मला खरं अभिनंदन केलं पाहिजे ह्या सगळ्या लोकांचं की महापालिकेचे कर्मचारी अधिकारी ज्यांच्याकडे अतिशय बकवास म्हणून पाहिलं जायचं,
बरोबर.
ह्या लोकांच्या अंगी पुन्हा बल संचारलं.
हम्म.
मी नेतृत्व केलं. जेव्हा हेल्मेट डोक्यात घातलं, टेप घेऊन जेव्हा रस्त्यावर उतरलो आणि सगळे टाउन प्लॅनिंगचे लोक, हे सगळे अतिक्रमण निर्मूलनचे लोक, झंझन, डीपी, हे सिटी इंजिनियर्स, हे सगळे जेव्हा हाताशी घेतले, सोनवणे असतील, पानझडी असतील, कॅप सी ए असतील, हे सगळे लोक हाताशी, आणि यात डिक्लेअर केलं की ज्याला पैसे पाहिजे त्याला आम्ही पैसे देणार. बाबर का गंमत, पैसे आहेत दहाच कोटी, उद्या मला दोनशे कोटी.